maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शेतकऱ्याच्या रस्त्यावर दोन पोलीस शेतकरी भावांची बेकायदेशीर वहिवाट, पीडित शेतकरी बळीराम गिरेपुंजे यांच्या न्यायासाठी लढा सुरू. भंडारा जिल्ह्याच्या लाखणी तालुक्यातील तलाठी कार्यालय किटाडी हद्दीत येणाऱ्या गट क्रमांक एकशे पंचवीस मध्ये बळीराम गिरीपुंजे या नामक शेतकऱ्याची मौजा खेर येथील असलेल्या शेतशिवारामध्ये मालकी हक्काची शेतजमीन असून त्या शेतजमिनीकडे जाण्यासाठी स्वतःचा मालकी हक्क असलेला वहिवाटी रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरून शेजारी असलेले शेतकरी मंगेश सागर भुते आणि ज्ञानेश्वर सागर भुते हे दोन्ही भाऊ पोलीस खात्यात असल्यानं पोलीस वर्दीचा धाक दाखवून व मुजोरी करून कुठलाही अधिकार नसताना तरी या रस्त्यावरून अवैध बेकायदेशीर वहिवाट करत आहेत असा आरोप त्यांनी केला. या संदर्भात पीडित शेतकरी बळीराम गिरीपुंजे यांनी कायदेशीर मार्गाने तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर आणि अगदी कमिशनर यांच्याकडे पाठपुरावा केला आहे आणि सर्वांचे निर्णय त्यांच्या बाजूने आलेत, परंतु हे निर्णय म्हणजे मंगेश सागर भुते आणि ज्ञानेश्वर सागर भुते यांच्यासाठी एक केराची टोपली. पोलीस वर्दीचा धाक दाखवत कायद्याला खुंटीला टांगून रस्त्याचा अवैध वापर सुरूच आहे. त्या पीडित शेतकरी बळीराम गिरीपुंजे यांनी पोलीस खात्याच्या वर्दीत दडपशाही करणाऱ्या या गुंडगिरी करणाऱ्या दोन्ही शेतकऱ्या भावांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भात महसूल विभाग, जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालण्याची गरज असल्याचे पीडित शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, भंडारा.
मी बळीराम तानुजी गिरेपुंजे, मुक्काम जेवनाळा, पोस्ट गुरडा, तहसील लाखनी, जिल्हा भंडारा, शेतकरी खैरी. माझ्या शेतामध्ये जाण्याचा जो मार्ग आहे या प्रक या प्रकरणाबद्दल सागर भुते आणि इतर यांनी वाद निर्माण केला आणि दोन हजार अकरापासून तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब, कमिशनर साहेब यांच्याकडे प्रकरण दाखल केलं. त्यामध्ये सर्वांचेच ऑर्डर माझ्या बाजूने मिळाले आहेत. त्यामुळे त्यांनी त्या ऑर्डरचं पालन करून माझ्या शेतातून जाण्यायेण्याचा मार्ग बंद करावा आणि झगडा भांडण होणार नाही याची दक्षता घ्यावी असं मला वाटते. यासाठी मी तंटामुक्ती समिती कवलेवाडा यांच्याकडे अर्ज सादर केला. त्यांनी पण तोच निर्णय दिलेला आहे की माननीय तहसीलदार साहेब लाखनी, एस डी ओ साहेब साकोली, कलेक्टर साहेब भंडारा आणि कमिशनर साहेब नागपूर यांनी जे ऑर्डर दिलेलं आहे त्या ऑर्डरचं त्यांनीसुद्धा पालन करावं असं त्यांचंसुद्धा म्हणणं आहे. त्याप्रमाणे त्यांनी ह्या ऑर्डरचं पालन करून जाणं येणं बंद करावं. ज्यांनी जे सूचना दिलेली आहे आदेशामध्ये त्या मार्गाने त्यांनी आपली वहिवाट करावी अशी माझी इच्छा आहे.